रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आहे निर्णय की महायुतीतूनच निवडणूक पाहिजे शेवटी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे तर अनेक निवडणुका मागे अनेक वर्षापासून आम्ही मिळूनच लढत होतो आणि त्यामुळे कार्यकर्त्याची बहुतांश ठिकाणी निवडणूक लढण्याची इच्छा असते परंतु शेवटी विभाजनामुळे कधी काँग्रेसचा लाभ होतो त्यामुळे महायुतीतूनच निवडणूक लढली पाहिजे असं आमचंही मत आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे परंतु काही ठिकाणी अपातात्मक परिस्थितीत युती मैत्रीपूर्ण लढत होऊ नये अशी आमची देखील इच्छा पण प्लॅन बी च्या संदर्भात नाही मी आता सध्या आम्ही देखील सर्व जिल्ह्यात अनेक जेवढ्या सभा घेऊन राहिले होते माहितीच्या उमेदवार निवडून जाऊन अशाच घेऊन राहिलो आणि तशाच पद्धतीचे प्रचार भविष्यात करण्याची परिस्थिति हवी असं सर्वांना नागपूरचा दौराम मागे पुढे ढकलला होता दिवाळी नंतर आहे की आधी जशी तयारी केले त्यानुसार तयारी आम्ही वाट बघत आहोत तयारी पूर्ण झालेली आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी शिंदे साहेबांची मोठी सभा व्हावी अशी आमची इच्छा आहे तुमचं धडाके बाद म्हणून तुमची ओळख आहे अभ्यास आमदार बाबा अतराम तुमच्यावर नाराज का असत नाही मी कुठे नाराज मला मला कधीच एक शब्द बोलले नाही माझ्याशी ते चांगल्या पद्धतीने जेव्हाही संवाद झाला चांगला झाला आणि मी असं काही चुकीचं कुठलेही हस्तक्षेप मी त्यांच्या मतदारसंघात केलं नाही आणि मी सर्वांना सोबत घेऊन काम करणारा कार्यकर्त्यू भाऊ